मैदान मारलं, आता लक्ष वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलकडे. टीम इंडियाला अजून किती सामने जिंकावे लागतील वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाण्यासाठी, हेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि बांगलादेश यांच्यात दोन कसोटी सामन्याची मालिका खेळली जात आहे. मालिकेतील पहिल्या सामन्यात टीम इंडियाने बांगलादेशचा दोनशे ऐंशी धावाच्या मोठ्या फरकाने पराभव केला आहे. या विजयासह टीम इंडियाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यावरील आपला दावा आणखीन मजबूत केला आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी टीम इंडियाला किती मॅचेस जिंकावे लागतील, हेच जाणून घेऊया. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पंचवीसच्या पॉईंट टेबलमध्ये टीम इंडियाने आपली पकड आणखी मजबूत केली आहे. बांगलादेशविरुद्ध विजयानंतर भारतीय क्रिकेट संघाचे शहाऐंशी रेटिंग गुण झाले आहेत. एकाहत्तरच्या विजयाच्या टक्केवारीसह टीम इंडिया आघाडीवर आहे. आत्तापर्यंत भारताने वेस्ट इंडिजचा एक शून्य आणि इंग्लंडचा चार एक अशा फरकाने पराभव केला होता. आता टीम इंडियाने बांगलादेशला दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली आहे. टीम इंडियाला सध्या बांगलादेशविरुद्ध एक, न्यूझीलंडविरुद्ध तीन आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच कसोटी सामना खेळायचा आहे. टीम इंडियाने आतापर्यंत दक्षिण आफ्रिकेसोबत केवळ एक एक अशी बरोबरी साधली आहे. टीम इंडियाने या हंगामात एकही कसोटी मालिका गमावलेली नाही. तर आता टीम इंडियाला किती सामने जिंकायचे आहेत? I C सीच्या अहवालानुसार भारताला आता पुढील नऊपैकी किमान सात सामने जिंकावे लागतील. यामध्ये भारत बांगलादेशविरुद्ध एक आणि न्यूझीलंडविरुद्ध तीन कसोटी सामना त्यांच्या घरच्या मैदानावर खेळणार आहे. तर संघाला पाच सामने परदेशी भूमीत म्हणजे ऑस्ट्रेलिया खेळ ऑस्ट्रेलियामध्ये खेळायचे आहेत. अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी भारताला I C C world taste चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत अव्वल दोनमध्ये असणे आवश्यक आहे. भारताने पाच सामने जिंकले आणि एक सामना अनिर्णित राहिला तरीही संघाला अंतिम फेरीचे तिकीट मिळेल.